नमस्कार, मी पल्लवी, तुमचे पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर खूप खूप दिवसांनी स्वागत आहे. तर माझी डिलिव्हरी झालेली आहे, त्यामुळे बरेच दिवस झाले माझे ब्लॉग्स आणि रेसिपीज आलेल्या नाहीत. पण आता इथून पुढे कंटिन्यू मी ब्लॉग्स किंवा रेसिपी काहीतरी टाकत जाणार आहे. तर बाळ झोपलंय, आज बारावा दिवस आहे. आई तिकडे स्वयंपाक बनवते, आज बारावी करतात आमच्या इकडे. तर चला, मी आंघोळ वगैरे केले, म्हटले चला आज काहीतरी ब्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करावा, त्यामुळे आज ब्लॉग शेअर करत आहे. तर माझं सी सेक्शन डिलिव्हरी झालेली आहे, त्यामुळे मला एवढे दिवस ब्लॉग्स रेसिपीज काही शेअर करता आलेलं नाही, कारण तुम्हाला माहिती आहे सी सेक्शन डिलिव्हरी म्हटलं की बरेच दिवस आराम घ्यावा लागतो. त्यामुळं आज कुठेतरी थोडासा मी माझा व्हिडिओ शूट केला आणि म्हटलं तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करावा. तर कृष्णा बेबीला खूप परेशान करतो, मध्ये मध्ये तिला सारखा बघत राहतो आणि परेशानसुद्धा करतो. तर चला, आम्ही फायनली सहाव्या दिवशी सुट्टी झाली आणि घरी आलो. तर तिच्या पप्पाने थोडेसे डेकोरेशन करून घेतले होते, मग आमचं थोडंसं स्वागत केलं. कॉलनीतल्या मैत्रिणी आलत्या दोघीजणी, आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे असं आमचं स्वागत केलं.
थांबव कसं ये पाय देऊन त्याच्यावर हा.
तर डेकोरेशन मी साधंच सांगितलं होतं करायचं, कारण खूप जास्त डेकोरेशन केलं की मग बलून फोडावे लागतात, खूप गर्दा होतो. त्यामुळे मी लाईट लाईट डेकोरेशन सांगितलं होतं, जास्त करून नका म्हटलं. तर बघा माझं पिल्लू आणि सुखरूप घरी आलेलो आहोत. थोडीशी एक हॉस्पिटलच्या मध्ये होतो त्यावेळेस परेशानी झाली, पण आता घरी सुखरूप आहेत. आणि मस्त असं पिल्लूचं स्वागत केलं, औक्षण करून घेतलं आणि मग पिल्लूला जी आता ट्रेंडिंग प्रथा चालू आहे पावलं घेण्याची, तर ती सुद्धा आम्ही केली. तर पिल्लूचे छोटे छोटे पाय <laughs> ठेवता येत नव्हते कुंकवाच्या ताटात, तसेच कसे तरी ठेवले आणि तिचे पावलं घेतले. तर मला मुलगी झालेली आहे, आमच्या घरी लक्ष्मी आलेली आहे. चला, कुणाकुणाला लक्ष्मी आल्याची खुशी झाली आमच्या घरी त्यांनी कमेंट करा आणि शुभेच्छा द्या ज्यांना मुली आवडतात त्यांना. मला तर खूप मुलीची आशा होती, तर ती आशा म्हणजे इच्छा पूर्ण झालेली. चला मग थोडेसे फोटोशूट केले आणि डॉक्टरांनी आम्हाला हॉस्पिटलला हे झाड दिलं गिफ्ट म्हणून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग शेवटी मैत्रिणींसोबत थोडेसे फोटो घेतले आणि आजचा माझा हा छोटासा व्लॉग्स कसा वाटला नक्की लाईक करा आणि सांगा. बाय.